うん。

शिट शिट काय गरज होती इकडे यायची गप गाणं गायचं होतं त्याने अल्बम करायचं होता गप्पा बस ओ गॉड मी कशी जाऊ इकडून आणि मी पकडले गेले तर मला जेलमध्ये टाकतील नाही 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 मी खूप येऊन आहे जेल मध्ये जायला आपल्याला सगळं थांबावं लागेल गप मी खरंच चालली बाबा नको किंवा हो फोन फोन हॅलो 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 कोणी सोबत नाही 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 माझा विश्वास बनत नाही मला वाटलं कधी माझ्या शिवाय तू समजतेस तसं काही नाहीये ग तसं काही नाहीये आता माझ्या लक्षात येत आहे तुम्ही नेहमी नेहमी उशीरा तस नाही मग कस आहे मी म्हणते कामात असेल कामात असेल पण तू कामात नाही कामातून गेलाय म्हणू तुला तू तु ये घरी घरी हॅलो कोण आहे अच्छा कोण बोलतंय विसरलास मला नाही बरोबर आहे आता तुला माझी गरजच उरली नाहीये ना नाही नाही आता दिसाटवी भेटली आहे ना तुला मुलांचीही गरज उरली नाही तुला मला नाही झाली मुलं मुलं माझीच नशीबच खोट विसर पोपी मुला हॅलो कोण काय हंपी हुंकू हॅलो मुंगू हॅलो पिंकू कुंकू कुकू अहो मी अमरजित पाटील बोलतोय आलं मोठ्या अमरजित पाटील ते फार्म हाऊस ना तो आहे अमरजित पाटील तोच मोठा फार्म हाऊसवाला अमरजीत पाटीलच बोलतोय मी तुम्ही कोण बोलताय हॅलो हॅलो हा अमरजीत पाटील होत तुम्ही हो म्हणजे मालक अमरजीत पाटील हो मालकच कधी झाला तासभर झाला अच्छा हो का माफ करा मला वाटलं आमचं इट्स ओके बाकी वहिनी कशा आहेत हॅलो कोण बोलताय अहो मी त्यांची बायको तुमचा नंबर ना मला यांनी दिला कोण तुमचे आणि तुमच्या यांनी माझा नंबर तुम्हाला का दिला माझा नंबर तुमच्या यांच्याकडे कुठून आला तुम्हाला राग येणार नसेल तर एक सांगू का पटापटा मला झोपायच ज... आहे अच्छा तरी तुमच्या बायकोचा आवाज ऐकला मग अशी बायको सॉरी हा सॉरी खरंच सॉरी इट्स ओके हो पण तुम्ही दिल्लीला जाणार होतात ना हॅलो हॅलो का झालं तुम्हाला कसं माहिती ah, ते मला माहिती आहे तुम्हाला माहितीये ते मला माहितीये पण मला ही माहिती हवी आहे की तुम्हाला कसं माहिती की मी दिल्लीला जाणार आहे अहो ते आमच्या यांनी सांगितलं म्हणजे तुमच्या मिस्टरांनी हो oh. पण त्यांना कळलं आहे माझे हे म्हणजे माझे हे, अस्तार, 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 हे चोर आहेत कसे डॉक्टर असतात वकील असतात इंजिनियर असतात तसे माझे हे चोर आहेत चोर ह आणि आता ते तुमच्या घरात आलेत चोरी जे मिस्टर माझ्या घरात चोरी करायला आले हे सांगण्यासाठी तुम्ही मला फोन केलाय नाही तसं नाही बोलायचं होतं जरा आठ वाजता निघाले तो बारा वाजले तरी काळजी वाटली त्यांना অমাৰ এোৰ ত 가오나, 푸틴 마지, 오리, 가니나, 탐배, 탐, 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 탐,